आज आपण बनवणार आहोत पोह्यापासून वेगळ्या पद्धतीचा नाश्ता. सारखे पोहे पण खाऊन कंटाळा येतात, मुलं पण कंटाळतात सारखे पोहे खाऊन, म्हणून आपण आज पोह्यापासूनच नाश्ता बनवायचा आहे, पण कोणाला ओळखूसुद्धा येणार नाही, इतका छान नाश्ता हा बनला जातो. तर चला आपण नाश्ता बनवायसाठी काय काय साहित्य लागतं ते पाहूया. इथं मी दोन वाट्या पोहे घेतलेले आहेत बघा, मोठ्या दोन वाट्या घेतलेले आहेत पोहे. तुमच्या जेवढे माणसं असतील त्या अंदाजाने तुम्ही घ्या. तर हे पोहे आपल्याला आता काय करायचे, दोन पाण्याने एकदम स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. सगळं त्याचं मळकट पाणी निघून जातं म्हणजे. आता हे चांगलं असं हाताने हलवून हलवून दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतले बघा. आता हे पाच मिनटं आपल्याला साईडला ठेवायचं आहे, म्हणजे छान भिजून निघतील आणि आपल्याला व्यवस्थित बारीक करता येतं. तर बघा आता हे पाच मिनिटानंतर एकदम छान भिजलेलं आहे. तर सगळं हाताने असं आपल्याला एकदम बारीक करून घ्यायचं आहे आणि ते लगेच बारीक पण होतं, कारण ते खूप भिजलेले असतात ना पोहे, पोहे शक्यतो पातळच असतात, त्याच्यामुळे आपण हाताने लगेच बारीक करू शकतो. नंतर त्याच्यात थोडं पाणी टाकायचं आणि ज्या गुठळ्या वगैरे काही झाल्या असतील ना ते सगळं व्यवस्थित छान मोडून घ्यायचं आणि एकसारखं पीठ करून घ्यायचं आहे आपल्याला. तर पाण्याचा वापर आपल्याला इथं थोडा थोडाच करायचा आहे, पाणी एकदम घालायचं नाही. पाणी जर एकदम घातलं ना तर हे बॅटर सगळं एकदम सैल होईल, मग व्यवस्थित बनवता येणार नाही. तर आता आपण बघूया ह्याच्यात काय काय इंग्रेडियंट्स घालायचं ते. तर सुरुवातीला इथं मी बघा तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आपल्याला तांदळाचं पीठ पोह्याचे मोठे दोन चमचे भरून टाकायचं आहे. तर बघा दोनच चमचे इथं तांदळाच्या पिठाचा वापर केला आहे. तांदळाच्या पिठामुळे चांगला क्रिस्पीपणा येतो. तर बघा इथं मी दोन कांदे घेतलेले आहेत, ते असे बारीक बारीक चिरून घेतलेले आहेत आणि टॅमॅटो पण मी दोन घेतले, ते पण बारीकच चिरून घेतलेले आहे. सिमला मिरची मी इथं घेतली, ती पण बारीक चिरून घेतलेली आहे. याच्यात तुम्हाला काय अजून गाजर किंवा बटाटा, कोबी असं काय ॲड करायचं असले अजून भाज्या तर करू शकता. मिरच्या इथं मी दोन तीनच घेतल्या, तुमच्यात लहान मुलं असले तर मिरच्या घालू नका. कोथिंबीर घेतली. त्याच्यानंतर बघा इथं छोटी वाटी मी बेसन पीठ घेतलेलं आहे. तर आपल्याला आता हे सगळं साहित्य एकत्र करायचं आहे. कांदा याच्यात घालून घ्यायचा, त्याच्यानंतर मिरची घालायची, टॅमॅटो घालायचं, सगळं साहित्य ह्या बॅटरमध्ये व्यवस्थित मिक्स करायचे. कोथिंबीर घालायची आणि लहान मुलं असले तर हिरवी मिरची घालू नका. मी इथं मोठ्यांसाठी नाश्ता बनवला आहे, त्यासाठी इथं मी हिरव्या तीन मिरच्या घातल्यात. अर्धा चमचा इथं हळद घातलेली आहे बघा आणि चवीनुसार इथं छोटा एक चमचा मीठ घातलेला आहे. आणि इथे मी जिरे पण घातलेले आहे. जिऱ्यामुळे पण खूप छान चव येते बघा. जिरेमध्ये आधी असे लागले ना खाताना खूप छान लागतात जिरे. आता हा डब्बा काही मला छोटा पुरला नाही आहे, त्याच्यामुळे सगळे साहित्य मी ह्याच्यात ओतून घेतलेलं आहे.
मी तुम्हाला मगाशी दाखवलं होतं, याच्यात मी एक छोटी वाटी बेसन पीठ पण घेतलं आहे, पण तो व्हिडिओ रेकॉर्ड झाला नाही आहे. तुम्ही बेसन पीठ अवश्य घाला. आता हे सगळं मिश्रण एकत्र व्यवस्थित छान करून घ्यायचं, सगळं मिसळून घ्यायचं. पाण्याचा वापर थोडा थोडाच करा, नाहीतर सगळं मिश्रण सैल होऊन जाईल आणि व्यवस्थित आपल्याला बनवता येणार नाही. तर आता हे बघा, सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. चमच्याने व्यवस्थित मिक्स होत नव्हतं म्हणून मी हे नंतर हातानेच मिक्स केलेलं आहे. हाताने एकदम छान मिक्स झालं. तर आता आपण काय करूया, हे बनवायला घेऊया. आता pohyacha nashta एकदम छान आणि उत्तम आणि उत्कृष्ट होतो. तर आपण बनवताना काय करायचं, इथं पहिल्यांदा मी पॅन गरम करत ठेवलेला आहे बघा. पॅन गरम होतोय तोपर्यंत आपण सगळं इथं हे व्यवस्थित अजून हलवून घेऊया. आता पॅन गरम झालं आहे, आता पॅनला थोडंसंच तेल लावायचं. तेल एकदम लावायचं नाही आपल्याला जास्त, तेल ह्याला थोडंसं लागतं. आणि असा हातावर गोळा घ्यायचा बघा, इत हातावर ही घेता येईल इतपत मी सैल केलेला आहे. आणि थोडासा पाण्याचा हात लावायचा आणि हे व्यवस्थित छोटे छोटे असं थापून घ्यायचं आहे. थापताना एकदम व्यवस्थित थापायचं आहे, पॅनमध्ये हात वगैरे घालू नका, नाहीतर चटका बसेल. तर बघा इथं मी एकदम छोटंसं असं पॅनमध्ये थापून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला दोन मिनटं झाकून ठेवायचं. आता दोन मिनटानंतर बघा हे छान वरनं पण मस्तपैकी शिजलेलं आहे आणि खालनं पण छान क्रिस्पी झालेलं आहे. तर पलटी करून घ्यायचं. आता बघा वरनं एकदम छान असं क्रिस्पी झालेलं आहे. तर दोन्ही साईडने आपल्याला असंच भाजून घ्यायचं आहे. मुलांना तुम्ही हे डब्यातसुद्धा देऊ शकता, नाश्त्यालासुद्धा बनवू शकता. हा नाश्ता खूप छान आहे आणि कोणाला वाटणार पण नाही की आपण पोह्यापासून बनवला आहे. आता दोन्ही साईडने बघा एकदम छान असं मस्त क्रिस्पी भाजून घेतलेलं आहे. गरम गरम खायला घेतलं ना तर एकदम छान कुरकुरीत असं मस्त लागतं. थंड झाल्यानंतर ते सॉफ्टच होऊन जातं. तर बघा इथं आता आपलं दुसरं दुसरं बनवून घेऊया. एकदम छोटं छोटं असं बनवायचं आहे, जास्त मोठं पण नाही आणि जास्त जाड पण नाही आणि जास्त पातळ पण नाही बनवायचं आहे आपल्याला. एकदम छान बनवायचं आहे असं छोटंसं झाकून ठेवायचं दोन मिनटासाठी आणि नंतर मग दोन मिनटं झाले की काढायचं आणि दुसऱ्या साईडने परत असंच खरपूस गोल्डन भाजून घ्यायचं आहे. तर बघा हे पण एकदम छान मस्त खरपूस असं भाजलेलं आहे. तर आपल्याला अशाच प्रकारे आता बाकीचे सगळे बनवून घ्यायचे आहेत. तर ही रेसिपी खूप छान आहे आणि बनवायला पण एकदम सोपी आहे. सारखं पोहे खायचा पण मुलांना कंटाळा येतो. पोह्यापासून काहीतरी वेगळा नाश्ता असावा, मुलांना आणि मोठ्यांना पण कंटाळा येतो पोह्याचा सारखा सारखा, म्हणून आपण आज हा वेगळा नाश्ता बनवला आहे. तर माझी ही रेसिपी आवडल्यास तुम्ही लाईक करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हीसुद्धा ही रेसिपी एकदा बनवून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा तुमची ही रेसिपी कशी झाली.